आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
साऊ ज्योती सामाजिक फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या विद्यमाने पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. पुरस्कार सोहळा भारत इतिहास संशोधन मंडळ सदाशिव पेठ पुणे येथे संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये समाजसेवक रामजीत उर्फ जितू गुप्ता यांना गौरविण्यात आले. भारत इतिहास संशोधन मंडळ सदाशिव पेठ पुणे येथे संपन्न झाला. या कार्यक्रमात उल्हासनगर तसेच ठाणे जिल्ह्यात गोरगरीब गरजवंत नागरिकांना निस्वार्थ सेवा करीत असलेले समाजसेवक आणि chief investigation officer anti piracy सेलचे रामजीत उर्फ जितू गुप्ता यांच्या सेवाभावी व उत्कृष्ट कार्याची दखल घेऊन गुप्ता यांना सदाशिव पेठ पुणे येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात अध्यक्ष म्हणून निमंत्रित करण्यात आले होते. या प्रसंगी रामजीत उर्फ जितू गुप्ता यांना महाराष्ट्र रत्नगौरव पुरस्कार 2025 हा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. रामजीत उर्फ जितू गुप्ता यांच्या कार्याची वैशिष्ट्ये. गुप्ता मागील अनेक वर्षांपासून जिल्ह्यातच नाही तर अनेक ठिकाणी ज्येष्ठ नागरिक तसेच लहान बालकांच्या आश्रमांमध्ये जाऊन जमेल तेवढे सहकार्य करतात. त्यांनी अनेक कार्यांसोबत त्यांचा स्वतःचा वाढदिवस कधीही वायफळ खर्च करून साजरा केला नाही. त्यांच्या वाढदिवसानिमित्त नेहमीच दिव्यांग व अंध अपंग आणि ज्येष्ठ नागरिक, लहान बालके, गरजवंत महिला यांनाच मदत कार्य करून वाढदिवस साजरा केला आहे. त्यांच्या समाजसेवेची दखल घेऊन आयोजित कार्यक्रमात त्यांना शाल, श्रीफळ व सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. त्यांच्या समाजसेवेची दखल अमेरिकेपर्यंत पोहोचली असून अमेरिकामध्ये होणाऱ्या National Association of Social Workers NASW यांनी सुद्धा जितू गुप्ता यांच्या कार्याची दखल घेतली असून जितू गुप्ता यांना पार्किन्स फ्रँकिन्स या पुरस्कारासाठी सुद्धा नामांकित केले आहे. रामजीत उर्फ जितू गुप्ता यांचं कार्य कौतुकास्पद आहे.
आणि सचिन सर, मी तुम्हाला एकच हे सांगतो का तुम्ही तुमचं कार्य सदैव असं चालू ठेवा आणि तुमच्या कार्यामध्ये कुठे अडथळा आला तर आमच्यासारखे मान्यवर तुमच्यासोबत आहेत. तुम्ही हाक द्या, तुमच्या हाकेला मी 100% धावून येईल. आणि मी सर्वांना एक सांगतो, दिव्यांग बांधव वगैरे कोणी पण कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये असेल तर त्यांनी सचिन सरांकडनं माझा नंबर घ्या. त्या दिव्यांग बांधवासाठी मी माझ्या परीने जे करता येते ते मी पूर्ण महाराष्ट्रात करत आहे.